तर विद्यार्थ्यांनो, एका नव्या स्पेशल आणि फ्रेशच्या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण रोजासारखेच अतिशय महत्त्वाचे असणारे महाराष्ट्रातील येणाऱ्या सर्वच भरतीसाठी GK questions cover करणार आहोत. अतिशय संभाव्य असलेले असल्या कारणास्तव सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. ही सर्वात पहिली आपल्या सर्वांसाठी रिक्वेस्ट आहे असं आपण म्हणू शकतो. आता चॅनलला सुपर क्लासला सुरुवात करण्यापूर्वी विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव या चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब केलेली नसेल, लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते. सबस्क्राईब केल्याने असे होईल की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर मिळून जाईल, जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करून घेसाल चॅनलला. तर लगेच करून घ्यायचं आहे आणि एक लाईक तुमच्यातर्फे करून थोडासा मोटिवेशन, प्रोत्साहन तुमच्यातर्फे मला दाखवायचं आहे. एक सेकंड लागेल. चला सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात पहिला जो क्वेश्चन्स आहे, प्रश्न आहे, तो कव्हर करूया. आपल्यासमोर सर्वात पहिला प्रश्न दिसून येतो की लोकसभेमध्ये केंद्रशासित प्रदेशातील जास्तीत जास्त जे सदस्य असतात ती संख्या किती असू शकते ते विचारलेलं आहे. फक्त आणि फक्त केंद्रशासित प्रदेशातील विचारलेली आहे. लोकसभेमध्ये 23 सदस्य, 20 सदस्य, 18 सदस्य किंवा 22 सदस्य. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. जास्तीत जास्त 20 सदस्य जे आहे लोकसभेमध्ये केंद्रशासित प्रदेशातील असू शकत असतात. घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे दुसरा. हिरव्या वनस्पती कोणत्या पेशीद्रव्यामुळे अन्न निर्मिती करतात ते विचारलेलं आहे. हिरव्या वनस्पती कोणत्या पेशीद्रव्यामुळे अन्न निर्मिती करतात? हरित कवक, हरित लवक किंवा वरीलपैकी दोन्ही किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी हरित लवक या पेशीद्रव्यापासून हिरव्या वनस्पती अन्न हे निर्मिती करत असतात. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न तिसरा, तपकिरी शेवाळांमध्ये कशाचे प्रमाण जास्त असते ते विचारलेलं आहे. तपकिरी तसेच सागरी शेवाळ जो असतो त्यामध्ये कोणते कशाचे प्रमाण जास्त असते ते विचारलेलं आहे. ऑप्शनमध्ये आहे आयोडीनचे, ऑक्सिजनचे, कॅल्शियमचे किंवा नायट्रोजनचे. तर ऑप्शन क्रमांक 1 आणि 1 म्हणजेच विद्यार्थ्यांनो आयोडीनचे प्रमाण तपकिरी तसेच सागरी शेवाळामध्ये सर्वात जास्त असलेले आपल्या सर्वांना दिसून येते. कव्हर करूया पुढचा म्हणजे चौथा प्रश्न, बालविवाह बंदी कोणत्या कायद्याने करण्यात आलेली आहे? बालविवाहास बंदी कोणत्या कायद्याने झालेली होती? संमती कायदा, शारदा कायदा किंवा सतीबंदी कायदा किंवा वरीलपैकी नाही. तर ऑप्शन क्रमांक 2 शारदा कायदा या कायद्याअंतर्गत जे आहे बालविवाहास प्रतिबंध लावण्यात आलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. प्रश्न पाचवा, दिफू हे थंड हवेचे ठिकाण जे आहे भारतातील कोणत्या राज्यात येते? दिफू हे थंड हवेचे ठिकाण विचारलेले आहे.
एक्झाममध्ये हा क्वेश्चन्स आलेला आहे विद्यार्थ्यांनो, बरेच आलेले आहेत पण मी सांगत नाही असं प्रत्येक क्वेश्चन्स वेळेस की क्वेश्चन्स आलेला आहे असे. तर मणिपूर, नागालँड, सिक्कीम किंवा आसाम. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांनो? 4 योग्य आहे. आसाम या राज्यामध्ये कोणते? तर दिफू हे थंड हवेचे ठिकाण स्थित झालेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा की एकूण 5 प्रमाण वेळ असलेला जगातील एकमेव देश विचारलेलं आहे, ज्या ठिकाणी 5 प्रमाण वेळ आहेत. तर ऑप्शनमध्ये काय आहे? ऑस्ट्रेलिया, जर्मनी, जपान किंवा अमेरिका. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो, अमेरिका या देशामध्ये जे आहे एकूण 5 प्रमाण वेळ असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया, कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न सातवा, हिवाळ्यात भारतातील कोणत्या राज्यामध्ये जे आहे पाऊस पडतो ते विचारलेलं आहे. ऋतू आहे या ठिकाणी हिवाळा. तर या हिवाळ्यामध्ये कोणत्या राज्यात पाऊस पडत असतो? केरळ, पश्चिम बंगाल, ओडिसा किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो ओडिसा या राज्यामध्ये हिवाळ्यात पाऊस पडताना आपल्याला दिसून येतो. प्रश्न आठवा असा आहे, बल्ब तयार करण्यासाठी त्यामध्ये कोणती तार वापरली जात असते? जे बल्ब आपल्या घरी असतो त्यामध्ये कोणत्या तारेचा उपयोग केला जात असतो विचारलेला आहे. टंगस्टन तारेचा, तांब्याचा, पितळेचा किंवा ॲल्युमिनियमचा. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 1 आणि 1 म्हणजेच टंगस्टन या तारेचा जो वापर आहे बल्ब तयार करण्यासाठी करण्यात येत असतो. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न नववा असा आहे की पाकिस्तानची विभागणी होऊन खालीलपैकी कोणता देश तयार झालेला आहे? उत्तर याचं येत असेल सर्वांना, पाकिस्तानची विभागणी होऊन विचारलेला आहे. श्रीलंका, बांगलादेश, भूतान किंवा नेपाळ. तर ऑप्शन क्रमांक 2 आणि 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो बांगलादेशाची निर्मिती जी आहे या ठिकाणी पाकिस्तानची विभागणी होऊन झालेली दिसून येते. प्रश्न दहावा कव्हर करूया, जो की आहे पवन ऊर्जा निर्मितीमध्ये जो आहे भारताचा जगामध्ये विचारलेला आहे की कितवा क्रमांक आहे किंवा कितवे स्थान आहे कोणत्या पवन ऊर्जा निर्मितीमध्ये, पहिले, दुसरे, तिसरे किंवा पाचवे. तर ऑप्शन क्रमांक 4 आणि 4 म्हणजेच पाचवे स्थान जे आहे पवन ऊर्जा निर्मितीमध्ये आपल्या भारत देशाचे आपल्याला लागलेले दिसून येते. प्रश्न 11वा की भारतात सर्वात शेवटी स्थापन झालेले उच्च न्यायालय कोणते आहे? नुकतेच स्थापन झालेले म्हणजे आपण नुकतेही म्हणू शकतो किंवा सर्वात शेवटी स्थापन झालेले ही न्यायालय म्हणू शकतो की कोणते आहे? हैदराबाद, मणिपूर, पणजी किंवा अमरावती. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे, अमरावती येथे स्थापन झालेले उच्च न्यायालय हे सर्वात शेवटी भारतामध्ये स्थापन झालेले दिसून येते. प्रश्न 12वा की सेकोटी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत ते सांगायचं आहे. कोणत्या सेकोटी या कादंबरीचे लेखक? यशवंत पाटणे, आशा मुरकुटे, सुनीता देशपांडे किंवा सुमित्रा नेमाडे. तर ऑप्शन क्रमांक किती 1 योग्य आहे. यशवंत पाटणे यांनी सेकोटी या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक व्यक्ती असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. हा देखील प्रश्न आलेला होता, TCSने किंवा IBPS पॅटर्नने विचारलेला होता विद्यार्थ्यांनो.
या ठिकाणी नानासाहेब पेशवे यांनी जे आहे कोणत्या उठावाचे नेतृत्व केलेले होते? व्यक्ती आहेत नानासाहेब पेशवे यांच्याविषयी प्रश्न आहे. तर लखनौ, मेरठ, झाशी किंवा कानपूर उठाव. तर ऑप्शन क्रमांक किती? तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे. कानपूर उठावाचे नेतृत्व कोणी केलेले होते असा प्रश्न जर आला तर नानासाहेब पेशवे यांच्यामार्फत ते करण्यात आलेले आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 14वा की कोणत्या तालुक्यामध्ये साखर कारखान्यांची जी संख्या आहे ती सर्वात जास्त येते? साखर कारखान्यांची संख्या महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यामध्ये सर्वात जास्त आहे? कोपरगाव, कागल, सिल्लोड किंवा जामखेड. तर ऑप्शन क्रमांक 1 कोपरगाव या तालुक्यामध्ये साखर कारखान्याची जी संख्या आहे ती सर्वात जास्त असलेली आपल्या सर्वांना दिसून येते. प्रश्न 15वा, कृपासदन या प्रसिद्ध संस्थेची स्थापना खालीलपैकी कोणत्या महिला व्यक्तींनी केलेली आहे? कोणती संस्था आहे कृपासदन या संस्थेची स्थापना? पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे, सरोजिनी नायडू किंवा अमृता कौर. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पंडिता रमाबाई यांनी कृपासदन या संस्थेची स्थापना केलेली आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. प्रश्न 16वा की संविधान सभेत एकूण किती सदस्यांचा समावेश होता? संविधान सभेमध्ये किती सदस्य होते? 380, 389, 340 किंवा 390. तर ऑप्शन क्रमांक 2 आणि 2 म्हणजे 389 सदस्यांचा जो समावेश आहे तो संविधान सभेमध्ये झालेला आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे. प्रश्न 17वा, कोणत्या रोगाचा विषाणू फक्त मानवामध्येच आढळतो? असा कोणता रोग आहे दिलेल्या पर्यायापैकी ज्याचा जो विषाणू आहे तो फक्त मानवामध्येच पाहावयास मिळते? तर ऑप्शनमध्ये आहे टायफॉईड, रेबीज, पोलिओ किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 पोलिओ या रोगाचा जो विषाणू आहे तो फक्त मानवामध्येच आढळत असतो. तर कव्हर करूया 18वा प्रश्न. प्रश्न असा आहे, कोणत्या व्यक्तींना महर्षी या नावाने किंवा पदवीने ओळखले जाते? महर्षी असे कोणास कोणास म्हटले जाते? विठ्ठल रामजी शिंदे, धोंडो केशव कर्वे किंवा वरीलपैकी दोन्ही किंवा महात्मा गांधी. सोपा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक 3 वरीलपैकी दोन्हीही म्हणजेच धोंडो केशव कर्वे तसेच या ठिकाणी विठ्ठल रामजी शिंदे या दोघांनाही आपल्याला ओळखले कोणत्या नावाने? तर महर्षी या नावाने ओळखलेले जाताना आपल्याला दिसून येते. कव्हर करूया प्रश्न 19वा, सर्व कर्मचारी महिला असलेले देशातील पहिले टपाल कोणते आहे? असे टपाल ज्यामध्ये सर्व कर्मचारी महिलाच आहेत असे विचारलेले आहे. तर पहिले विचारलेले आहे स्पेशली दिल्ली, मुंबई, चेन्नई, सुरत. तर ऑप्शन क्रमांक 1 आणि 1 म्हणजेच दिल्ली येथील जे आहे टपाल जे आहे सर्व कर्मचारी महिला असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. तर कवर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न. प्रश्न 20वा असा आहे, संविधानाने देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता कोणाकडे दिलेली आहे? कार्यकारी सत्ता कोणाकडे दिलेली आहे संविधानाने, आपल्या राज्यघटनेने? पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री किंवा राज्यपाल. तर ऑप्शन क्रमांक किती? 2 योग्य आहे. राष्ट्रपती यांच्याकडे जे आहे संविधानाने देशाची संपूर्ण कार्यकारी सत्ता ही प्रदान केलेली आहे किंवा दिलेली आहे. प्रश्न 21वा, भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीकडे आणणारा गव्हर्नर जनरल कोण होता ते सांगायचं आहे. कोलकात्याहून दिल्लीकडे भारताची राजधानी आणणारा गव्हर्नर जनरल विचारलेला आहे. Lord Ripon, Lord Hardinge, Warren Hasting किंवा वरीलपैकी सर्वच. तर ऑप्शन क्रमांक 2 लॉर्ड हार्डिंग यांनी जे आहे भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीकडे स्थलांतरित केलेली आपल्या सर्वांना दिसून येते. तर घेऊया 22वा प्रश्न, जो की विद्यार्थ्यांना आपल्यासमोर दिसून येतो. या ठिकाणी महात्मा फुले यांच्या मरणोत्तर प्रकाशित झालेला जो ग्रंथ आहे त्यांचा दिलेल्या पर्यायापैकी कोणता आहे? महात्मा फुले यांच्या निधनानंतर प्रकाशित करण्यात आलेला ग्रंथ. तर शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म, सत्सार किंवा वरीलपैकी या ठिकाणी नाही. तर ऑप्शन क्रमांक किती? 2 योग्य आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा जो ग्रंथ आहे तो महात्मा फुले यांच्या मरणोत्तर किंवा निधनानंतर प्रकाशित करण्यात आलेला दिसून येतो. प्रश्न 23वा, या ठिकाणी 12 तासांचा दिवस तसेच 12 तासांची रात्र असा दिवस कोणता असतो वर्षातील ते विचारलेलं आहे. 12-12 असलेला दिवस रात्र कोणता दिवस असतो? 20 मार्च, 22 मार्च, 23 मार्च किंवा 21 मार्च. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य आहे विद्यार्थ्यांनो. 21 मार्च हा जो दिवस आहे या दिवशी 12 तासाची रात्र असते, तसेच या ठिकाणी 12 तासांचा दिवस देखील असलेला आपल्या सर्वांना पाहावयास मिळतो. कव्हर करूया 24वा प्रश्न. या ठिकाणी सध्या सर्वाधिक लोकसंख्या असलेला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? केंद्रशासित प्रदेश ज्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या राहते तो विचारलेला आहे. दादर नगर हवेली, पुदुचेरी किंवा या ठिकाणी दिल्ली किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक 3 दिल्ली हा जो केंद्रशासित प्रदेश आहे सध्या सर्वात जास्त जनसंख्या किंवा लोकसंख्या स्थित असलेला राहत असलेला एक केंद्रशासित प्रदेश देशातील ठरलेला आहे. प्रश्न 25वा, भारतामध्ये सर्वाधिक साक्षर असलेला केंद्रशासित प्रदेश. आता या ठिकाणी सर्वात जास्त साक्षर असलेला केंद्रशासित प्रदेश आपल्याला सांगायचा आहे. दिलेले पर्याय आहेत दादर नगर हवेली, पुदुचेरी, दिल्ली किंवा लक्षद्वीप. तर ऑप्शन क्रमांक 4, 4 म्हणजेच लक्षद्वीप हा जो केंद्रशासित प्रदेश आहे भारतामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी काय तर आपल्याला साक्षर असलेला दिसून येतो. घेऊया 26वा प्रश्न, बफर राष्ट्र म्हणून जगातील कोणत्या देशाला ओळखले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. बफर राष्ट्र कोणत्या देशाला म्हणतात आपल्या भारतामध्ये किंवा सगळीकडे बफर राष्ट्र? श्रीलंका, नेपाळ, तायवान किंवा स्वीडन. तर ऑप्शन क्रमांक किती विद्यार्थ्यांना? 2 योग्य आहे. नेपाळला जे आहे बफर राष्ट्र असे विद्यार्थ्यांना संबोधलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. कोणत्या दोन देशातील बफर राष्ट्र म्हणते पुढच्या क्वेश्चन्समध्ये प्रश्नामध्ये कव्हर करूया. नेपाळ या देशाला कोणत्या दोन देशाचे बफर राष्ट्र म्हणतात? आता सांगा या ठिकाणी कोणत्या दोन देशाचे म्हणतात? भारत चीन, भारत पाकिस्तान, भारत जर्मनी किंवा भारत इटली. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी 1 योग्य आहे. या ठिकाणी काय आहे? भारत व चीन या दोन देशादरम्यानचे बफर राष्ट्र जे आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या देशाला म्हटले जाते? तर या ठिकाणी नेपाळला संबोधले जात असते. प्रश्न 28वा असा आहे की वंदे मातरम हे गीत गायण्यासाठी किती कालावधी लागतो? वंदे मातरम गीत किती लागत असतो आपल्याला या ठिकाणी पर्यायामध्ये दिसू शकतो. तर आपण कॉमेंट करून येत असेल तर सांगू शकता. पहा उत्तर पाहण्याच्या पूर्वी 60 सेकंद लागतात का, 70 सेकंद, 80 सेकंद किंवा 65 सेकंद? तर ऑप्शन क्रमांक किती? 4 योग्य आहे. 65 सेकंदाचा कालावधी वंदे मातरम हे गीत गाण्यासाठी लागणारा कालावधी आपल्याला दिसून येतो. तर करूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी ई वेस्ट पार्क भारतातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? प्रश्न हा विचारलेला आहे एक्झामला. ई वेस्ट पार्क विचारलेला आहे आणि करंटमधला थोडासा क्वेश्चन्स आहे आपण असं म्हणू शकतो. मुंबई, दिल्ली, चेन्नई किंवा पटना. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना 2 योग्य आहे. दिल्ली या शहरामध्ये ई वेस्ट पार्क स्थित असलेले आपल्या सर्वांना पाहावयास मिळते. क्वेश्चन्स 30वा कव्हर करूया, जो की आहे या ठिकाणी पुनर्निर्णयाचा जो अधिकार आहे न्यायालयाने म्हणजे कोणत्या न्यायालयाला पुनर्निर्णयाचा अधिकार फक्त कोणत्या न्यायालयाला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. जे आपल्याच निर्णयावर पुनर्विचार करू शकते असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय किंवा ग्राम न्यायालय. तर ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाला जे आहे पुनर्निर्णयाचा अधिकार राज्यघटनेने बहाल केलेला आहे किंवा दिलेला आहे असे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो या सुपर क्लासला आता काय करायचं आहे, एक लाईक करण्याची वेळ आलेली आहे. एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे मला दाखवायचा आहे आपल्या चॅनल या चॅनलवर दोस्त मित्रांनो. आणि त्या कारणास्तव काय करायचं, लाईक लगेच करून घ्यायचं. तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव या चॅनलला आतापर्यंत आपण सबस्क्राईब नसेल केलेले, लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा तुम्ही चॅनलला करसाल तेव्हा होईल काय की आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास जेव्हा कधी अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन आपल्याला तेव्हाच मिळून जाईल जेव्हा आपला सुपर क्लास आपल्या चॅनलवर लाईव्ह होईल. तर लगेच सबस्क्राईब आणि सुपर क्लासला एक लाईक करून घ्यायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो मिळतो का स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.